मुंबईकरांना हक्काचं आणि स्वस्तात घर मिळण्यासाठी नवीन गृहनिर्माण धोरण तयार झालेलं आहे. मुंबईकरांच्या हिताचंच हे धोरण केलं जाईल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. या धोरणाचा टप्पा हा फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी है असं सांगायला देखील काल ते विसरले नाहीत. येत्या काही काळामध्ये मुंबईसह राज्यातील महत्त्वपूर्ण महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत, त्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारचं नवं गृहनिर्माण धोरण जाहीर करण्यात आलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत काल हे धोरण जाहीर करण्यात आलंय.
मुंबईकरांना आज या ठिकाणी वचन देतो की महाराष्ट्राचं सरकार जे निर्णय करेल ते मुंबईकरांच्या हिताचेच निर्णय या ठिकाणी होतील, कुठल्या व्यक्तीच्या हिताचे निर्णय या ठिकाणी निश्चितपणे होणार नाही, हा विश्वास आपल्याला मी देतो. आज जे काही आपल्या गृहनिर्माण धोरणाचा एक भाग आपण केलेला आहे, हे तर ट्रेलर आहे, पिक्चर अजून बाकी आहे.
आणि आजवेळी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी नेमकं काय म्हटलेलं आहे तेही पाहूयात.
ज्या वेळेला त्या मूळ मुंबईची ओळख पुसून तिकडे नवीन नामकरण केलं जातं ना, म्हणजे जसं आता आपलं वरळी आहे, लालबाग परळ, परळ म्हटल्यानंतर परळमध्ये कसं जायचं, मग ते अपर वरली, हे अपर वरली काय, कुठून आलं अपर वरली? आमच्या इकडे सुद्धा कलानगर वांद्रे पूर्व हे सोडून बीकेसी अनेक्स म्हणजे काय, कुठला हा विषय? बॉम्बेचं मुंबई करताना आपला किती त्रास झाला, केंद्रात आपलं सरकार आल्यानंतर आपण बॉम्बेचं मुंबई केलं, पण हे जे विकासक आहेत त्यांना ही जमीन मिळाल्यानंतर त्यांना असं वाटतं की सब भूमी गोपाल की आहे, आपण इकडे काही करू शकतो. नामकरण त्यांना करता येणार नाही. जे मुंबईचं नाव आहे ते मुंबईच्या तिथल्या विभागाचं नाव तसंच ठेवावं लागेल आणि ते जर बदललं तर तमाम शिवसैनिक त्या बोर्डाला काळं फासतील. देवेंद्रजी, अनेक ठिकाणी दुर्दैवाने ही परिस्थिती अशी आहे की त्याला पाण्याच्या लाईन जॉईन झालेल्या आहेत आणि मग ह्यातलं पाणी त्याच्यात, त्यातलं पाणी ह्याच्यात, हे सगळं झाल्यानंतर जो माझा मुंबईकर आहे त्याच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होतो. हे तुम्ही करताना मला असं वाटतं प्रकाशभाई, त्याच्यात सुद्धा मलनिसरण ज्या वाहिन्या आहेत त्या सुद्धा नव्याने टाकल्या, पाण्याच्या वेगळ्या, पिण्याच्या पाण्याच्या वेगळ्या, मलनिसरणच्या वेगळ्या, तर मला असं वाटतं एक चांगलं सुंदर शहर आपण करू शकू आणि नवे त्या दिशेने आपण पहिलं पाऊल टाकलेलं आहे. विमानतळाच्या परिसरात राहणारी जी लोक आहेत ना, ती काही घुसखोर नाही आहेत, ती व्यवस्थित इमारतीत राहत आहेत, वर्षानुवर्ष राहत आहेत. केवळ तो विमानतळ विकास करत असताना विमानतळाचा विकास झालेला आहे आणि म्हणून मला असं वाटतं की जमीन जरी त्यांची असली तरी ही जमीन माझ्या महाराष्ट्र राज्याची आहे, तिच्यावरती अधिकार माझ्या महाराष्ट्र शासनाचा नव्हे, माझ्या मुंबई महापालिकेचा आहे. कारण यांनी किती जरी तिकडे काही केलं तरी प्राथमिक सुविधा ज्या आहेत त्या देण्याचं काम हे महाराष्ट्र सरकारला आणि मुंबई महानगरपालिकेला करावं लागतं. म्हणजे गाजवायचे अधिकार तुम्ही आणि महापालिकेने काय दुसरी धुणी भांडी करायची?
तर काल जाहीर करण्यात आलेल्या गृहनिर्माण धोरणातील प्रमुख बाबी काय आहेत त्यावर एक नजर टाकूयात. मुंबईमध्ये सदोतीस टक्के जागेमध्ये एक कोटी जनतेसाठी घरं तयार केली जातील.
धारावीच्या विकासासंदर्भात लवकरच धोरण बनवणार. पन्नास हजार लोकांचं इन सी टू पद्धतीने पुनर्वसन होणार. म्हाडाच्या वसाहतींना चार एफ एस आय मंजूर करणार. जीर्ण इमारतींचा पुनर्विकास व्हावा म्हणून नवी योजना आखली जाईल. गृहनिर्माण धोरणातील हे प्रमुख मुद्दे आहेत ज्यामुळे मुंबईकरांना आपल्या स्वप्नाचं हक्काचं घर मिळेल. दरम्यान गृहनिर्माण धोरणाचं श्रेय एकट्या भाजपने लाटू नये म्हणून शिवसेनेने घाटकोपरमध्ये चक्क गुजराती भाषेमधून बॅनर झळकवलेले आहेत. गुजराती भाषेमधून बॅनर बॅनर बनवून शिवसेनेने गुजराती मतदारांना भुरळ घालण्याचा प्रयत्न केलेला दिसतोय. घाटकोपर हा भाजपचा गड मानला जातो. तिथले गुजराती मतदार ही भाजपची हक्काची वोट बँक मानली जाते. मात्र पालिका निवडणुकांच्या तोंडावरती शिवसेनेने भाजपच्या गडाला खिंडार पाडण्यासाठी रणनीती आखल्याचं पाहायला मिळतंय. कदाचित म्हणूनच करून दाखवलं अशी मराठीतून बॅनरबाजी करणाऱ्या सेनेने यंदा गुजरातीतून बॅनर झळकावलेत.
गुजरातीमध्ये बॅनर लावल्यामुळे भुवया उंचावल्या असतील तर येणाऱ्या महानगरपालिकेच्या निकालानंतर सुद्धा त्यांच्या भुवया उंचावल्याच जाणार आहेत. अशा प्रकारे शिवसेनेची तयारी आहे पक्षप्रमुखांच्या नेतृत्वाखाली. आणि गुजरातीमधले बॅनरच्या बाबतीत जर म्हणाल तर शिवसेनेमध्ये कधीच हा भेदभाव झालेला नाही की कुठल्या भाषेचे शिवसैनिक, कुठल्या धर्माचे शिवसैनिक. बाळासाहेबांपासून तर आजपर्यंत शिवसेनेची हीच भूमिका आहे की जे देशद्रोही आहेत ते शिवसेनेचे दुश्मन आहेत.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आज मुख्यमंत्री के साथ संवाद लिट्टी चोखा के साथ या कार्यक्रमाला हजेरी लावलेली आहे आणि गोरेगावमध्ये उत्तर खा भारतीयांचा खास कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी मुख्यमंत्र्यांनी शेरोशायरी करत जे कोणी मुंबई आणि महाराष्ट्रात येतात त्यांना आम्ही सांभाळून घेतो असं देखील म्हटलेलं आहे.
आप हमको कहाँ देखते हैं? तो मैंने उनको जवाब दिया, नजर के सामने जिगर के पास कोई रहता है वो तुम हो. तो ये जो उत्तर भारतीयों के साथ हमारी आशिकी है, ये आज की नहीं पुरानी है.
दुसरीकडे रिलायन्सच्या मोफत सेवेमुळे दूरसंचार क्षेत्राचं नुकसान होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे सरकारने याबद्दल आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी शिवसेना खासदार आणि महानगर टेलिफोन निगम कामगार संघटनेचे अध्यक्ष अरविंद सावंत यांनी केलेली आहे. एवढंच नाही तर मार्केटिंगसाठी रिलायन्स पंतप्रधानांचे फोटो वापरत असेल तर कोण कोणाच्या मुठ्ठीमध्ये आहे हे सुद्धा यावरून कळतंय असा टोला त्यांनी हाणलेला आहे. रिलायन्सच्या योजनेकडे ट्राय क्रांतीच्या स्वरूपात जर बघत असेल तर स्पर्धेमध्ये टिकून राहण्यासाठी बी एस एन एल आणि एम टी एन एल ही देखील त्यांच्या ग्राहकांना अशी मोफत सुविधा उपलब्ध करून देणार का असा सवाल त्यांनी विचारलेला आहे. बी एस एन एल कंपनीमध्ये काम करणारे सरकारी कर्मचारी देखील सामान्य माणूस वर्गातील असल्यामुळे त्यांच्या भविष्याबद्दल देखील विचार करण्याची वेळ आल्याचं यावेळी सावंतांनी म्हटलंय.
अरविंद सावंत यांनी काय ट्विट केलेलं आहे तर रिलायन्सच्या मोफत सेवेमुळे दूरसंचार क्षेत्राचं नुकसान होण्याची शक्यता आहे असं ते म्हणतात. ही जर क्रांती असेल तर B S N L, M T N L सुद्धा मोफत सुविधेची परवानगी त्यांना द्यावी. सरकारी कर्मचारीही सामान्य वर्गातील असल्यामुळे त्याच्या भविष्याबद्दल विचार करा असं ट्विट करतात अरविंद सावंत.